चला शरणात जय मल्हार. पाया पडणे येते समजांची चव्हाण आत्या. पिंपरीमध्ये संत तुकाराम नगर इथं कार्यक्रम आहे आजचा. कल्पेश दादाचा कार्यक्रम आहे गेनमाळीचा. पाच पावली चाललेली आहे. चला भरीत रोडग देव झाले कोडग. बघा भरीत रोडग्याचा निवद आहे पाच पावलीला, समध्यांनी ध्यानात ठेवायचं आहे. ह्या आमच्या अंबाबाईच्या आराधनी. पाया पडणे येतय. कसा आवाज आहे बघा आमचा. चला देवीची वटी भरायची. पाच सवासनी हळदी कुंकू व्हायला या. चला सवासनींचा मान आहे वटी भरण्याचा. चला चला अशा प्रमाणे देवाची वटी भरून झालेली आहे. आता देवीची वटी भरून झाली की आता तळी भंडारा आहे. महादेव चिंतन मोरवे येळको उदळा सदानंदाचा येळकोट येळकोट कडेपठार महाराज की जय. भवानी जय शिवाजी हर हर भारत माता की आई राजा.